नमस्कार मंडळी, मी ज्योती FoodHubMH-09 मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना खेडेगावात असा माणूस यायचा पोत्यातनं घेऊन मस्त चिरमुरेचा लाडू, अजून पण येते एक एक गावात, आमच्या गावात तर येतोय अजून. तर तोच लाडू आपण घरच्या घरी कसा करायचा बघूया. मस्त कुरकुरीत लाडू तयार होतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी काय केलं, चिरमुरे घेतले 3 वाटी, आपली जी घरचीच वाटी आहे ना त्याच वाटीनं मी चिरमुरे घेतलेत. चांगले स्वच्छ त्यातले पाकडून निवडून चांगले स्वच्छ चिरमुरे घ्यायचेत. आता ज्या वाटीने मी चिरमुरे घेतलेत ना त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतलाय. हे बघा, या ठिकाणी आपल्याला दोनच चिरमुरे आणि गूळ, दुसरं काही लागत नाही याला. आता आपण मस्त गूळ आता मेल्ट करून घेऊया. ह्या ठिकाणी गॅस बारीकच ठेवायचा, तर खाली लागू शकतोय गूळ म्हणजे कढईला. हे बघा, छान आपला गूळ आता मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. हे बघा, 5-10 मिनिटांनं छान असा गुळाचा पाक तयार होतोय. तुम्ही बघू शकताय की तयार झालाय. आता काय करायचं, गुळ आपला म्हणजे पाक तयार झालाय का नाही हे बघण्यासाठी काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि ना त्या वाटीमध्ये तो गूळ टाकून बघायचा. म्हणजे काय होतंय की आपला पाक तयार झालोय का हे आपल्याला कळते. हे बघा, त्या वाटीमध्ये मी गूळ टाकून बघितलाय आणि असा पाक म्हणजे गुळाचा असा गोळा तयार झाला ना आणि थोडासा कुरकुरीपणा लागला ना की आपला पाक तयार झालाय म्हणायचा. आता गॅस एकदम बारीकच ठेवायचा आणि चिरमुरे हळूहळू करून टाकायचे, सगळे एकदम टाकायचे नाहीत, नंतर आपल्याला मिक्स करायला मग येत नाही पटपट. हे बघा, चिरमुरे मी थोडे थोडे असे 3 वेळा टाकलेत. मस्त सगळीकडनं पसरवून घ्यायचं आणि म्हणजे गूळ सगळा पूर्ण चिरमुऱ्याला लागला पाहिजे. तुम्ही बघू शकताय की मस्त माझा आता चिरमुऱ्याला म्हणजे मिक्स झाले पूर्ण मिश्रण ते. आता काय करायचं, हे आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायचं नाही अजिबात. ह्या प्रोसेसला मी गॅस बंद केला आहे आता आणि आपले चिरमुऱ्याचे लाडू करून घ्यायचे. थोडासा चटका बसतो हाताला, पण खाताना मजा येते म्हणून चटका बसत बसतच करून घ्यायचे ते लाडू. हे बघा, मस्त लाडू तयार आहेत. अजिबात ते मिश्रण गार होऊ द्यायचं नाही, पूर्ण गरम असतानाच लाडू करून घ्यायचे. तुम्ही हाताला तूप वगैरे काही लावू नका, कारण काय होते, तूप जर लावलं ना तर तूप पण गरम होते हाताचं आणि मग गुळामुळे जास्तच आपल्याला चटके बसतात. पाणी लावून थोडे थोडे असे मस्त लाडू करून घ्यायचे. आपले लाडू तयार आहेत आता. हे बघा, मी लाडू एक चिरमुरा काढून तुम्हाला मोडून दाखवते. मस्त कुरकुरीत लाडू तयार होतात. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर.